पाथर्डी पालिकेच्या विकास कामांतर्गत कोरडगाव रोडवरील अमरधाम स्मशानभूमीचं काम मागील दीड ते दोन वर्षांपासून धीम्या गतीनं सुरू असून ठेकेदाराची मुदत संपूनही केवळ पालिकेच्या दुर्लक्षामुळे पाथडीकरांवर मृत्यूनंतरही त्रास सहन करण्याची वेळ आली या दुःखाच्या प्रसंगी मात्र शहरातील अभय आव्हाड सामाजिक प्रतिष्ठानचा सा स्वर्गरत पाथडीकरांच्या मदतीचा हात ठरत आहे याबाबत पाथळीकरांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटत असून पाथर्डीकरांच्या वतीनं माजी नगरसेवक रामनाथ बंग यांनी प्रतिक्रिया दिली आहे कोरडगाव रोडवरील अमरधाम स्मशानभूमीचं सुरू असलेलं काम दीड दोन वर्षांपासून गतीने सुरू असून कोट्यवधी रुपयांचं काम करणाऱ्या ठेकेदाराला मुदतीत काम न केल्यानंतरही आणि पाथर्डी शहरातील नागरिकांचे हाल होत असतानाही जाणीवपूर्वक मुदतवाढ देण्यात आली आहे आता हे काम कधी पूर्ण होणार या प्रतीक्षेत पाथर्डीकर असून याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज शहरवासीय बोलून दाखवतात पालिकेत सध्या प्रशासकीय हो राज असून लोकनियुक्त प्रतिनिधी नसल्यानं जाप कुणाला विचारावा असा प्रश्न शहरवासियांना पडला आहे व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंतिम संस्कारासाठी सुमारे दोन किलोमीटर अंतरावर दुसरी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रात्री अपरात्री पावसासह अंधाराचा आणि दिवसा उन्हाचा त्रास पाथडीकरांना सहन करावा लागतो या ज्वलंत प्रश्नाकडे मात्र प्रशासन गांभीर्यानं पाहत नसल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते आनंदनगर ते जानकाबाई स्मशानभूमी हि अंतर सुमारे दोन तीन किलोमीटरपेक्षा जास्त लांब आहे हे अंतर पार करण्यासाठी अभयावाढ सामाजिक प्रतिष्ठानचा स्वर्गरत पातळीकरांच्या सेवेत असल्यानं दुःख कोसळलेल्या परिवाराला त्यामुळे मोठा दिलासा मिळतो परंतु पालिकेची कुठलीही सोय उपलब्ध नसल्यानं नाराजी व्यक्त होत्या सध्या मागच्या दीड दोन वर्षापासनं कोरडगाव रोड अमरधामचं काम चालू आहे निवेदा होऊन ते कामही चालू आहे संतगतीने काम चालू आहे ते काम असंतगतीने चालू असल्यामुळे जानकाबाई रोडला जे जा अमरधाम आहे आपलं सिरसरवाडी रोडला जानकाबाई अमरधाम नावा जा जे अमरधाम आहे त्या अमरधामला पूर्ण शहरभरातून आता सध्या आपल्याला दीड दोन वर्षापासून अंत्यसंस्कारासाठी लोकांना डेड बॉडीने न्यावं लागतात मग आता समजा बुरडे वस्ती बालवी वस्ती किंवा हे विजयनगर वामभू नगर हे जे लांब लांबचे लोक आहेत किंवा सगळा जे शहराचा हा जो मधला भाग आहे हा सगळा कोरड रोडला जायचा आणि चिंचपूर रोडचा सर लगतचा भाग आपला अमरधाम जानकाबाई जात होता पण आज सगळा शहरातल्या ज्या काही अंतरविधी होत्या त्या सगळ्या जानकाबाई अमरधामला होत्या त्या जानकाबाई अमरधामला व्हायला आमचं दुमत नाही परंतु हे शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेला अमरधाम आहे आणि ह्या हाकेच्या अंतरावर असलेला अमरधामचं काम जितक्या जलदगतीने व्हायला पाहिलं तितक्या जलदगतीने झालेलं नाही त्या कामाला मुदत वाढ द्यायला देते तीनदा तीनदा आणि हे देण्याचं काही कारण नाही कारण का निवेद दिल्यानंतर ती निवेद प्राप्त झाली निवेद दिली तुम्हाला वर्क ऑर्डर दिली निवेदन प्राप्त झाल्यानंतर का तुम तुमचं काम फास्ट करणे तुम्हाला कामाचं पिरियड दिलं असं ठरवून वर्ष दीड वर्ष दोन वर्ष आणि त्या काळात तुमचं ते, ते काम झालं पाहिजे हे काम करायला ठेकेदाराकडून उशीर होतोय ते कामाच्या सुरुवातीच्या कामापासून त्याच्यावर पाणी मारायला सुद्धा माणसं नव्हते ते काम सुद्धा बिगर पाण्या वाचून बरेच दिवस पडून होतं अशा प्रकारच्या बऱ्याचशा तक्रारी शहरातल्या नागरिकांनी माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याकडे केल्या होत्या आणि आजही त्या कारण आरो का आरोप प्रत्यारोप करताना सुद्धा कोणावर करावं काय कराव कारण आम्हीच आमचं म्हणजे आंधळ कुत्रपीठ घात सत्ता आमचीच वरीतून तिथून आम्हीच सत्तेत आणि मग इथं ज्यावेळेस मुख्याधिकाऱ्याच्या माध्यमातून सन्मान्य नेतृत्वाकडून ज्यावेळेस निधी प्राप्त करून दिला जातो त्यावेळेस मुख्याधिकारी साहेबांनी सुद्धा त्याच्या संबंधित बांधकाम विभागाच्या टेबलला सांगून जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांना सांगून ताबडतोब हे काम मार्गे लावले पाहिजे किंवा आलेल्या तक्रारीचं निरसन केलं पाहिजे असा काही प्रकार कुठं निदर्शन येत नाही आणि वेळोवेळी ज्यावेळेस तक्रारी केल्या जातात तोंडी तक्रारी करतो समजा मी समजा किंवा काही नागरिक तर त्या तक्रारी तात्पुरत्या फोन करून म्हणजे आपण काय म्हणतो बोळवण केले जाते ते ते असा प्रकार होता ना असा प्रकार होतोय त्याचीही मी या माध्यमातून निंदा करतो का मागच्या आठवड्यातली जी अंत्यविधी करताना जी जी तसे हेलपट झाली त्या अशा पद्धतीने होऊ नये कारण का ह्याचं जर काम लवकर झालं तर इथं बी शहरातल्या मध्यवर्ती भागातल्या लोकाला कोरोना रोमला रोड धामला जायला ते लोकांची स हे व्यवस्था होती आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये मागच्या चार पाच वर्षापासून अभयावड सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो स्वर्गरोध अंतयात्रेसाठी उपलब्ध होतो त्याच्यानी अंतयात्रा करताना सुसहाय्य होते अन्यथा खूप त्रास सहन करावा लागायचा कर लोकांना अशा पद्धतीचं सगळं आहे याच्यावर मी या तुमच्या याच्या माध्यमातून तुम मुलाखतीच्या मी प्रशासनाचा धिक्कार करतो येस्थान मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी